ॲज अ फिमेल खास करून हे parallel sources of income in today's day आणि एज असणं किती गरजेचं आहे आणि किती महत्वाचं आहे?
ॲब्सल्युटली गरजेचं आहे. जेव्हा मी दोन हजार चौदा तेरा चौदाला जुळून येती रेशीमगाठी करत होते, मधुगंधा कुलकर्णी माझ्याबरोबर होती त्या मालिकेमध्ये.
हम्म.
तिने तेव्हाच मला सांगितलेलं की तू आहे ना खूप फ्री सोल आहेस प्राजक्ता आणि इंडिपेंडंट आयुष्य जगायला तुला आवडणार आहे, हे मी आत्तापर्यंतच्या तुझ्या ऑब्झर्वेशनवरून सांगतेय. तर तुला खरंच स्वतःचे निर्णय स्वतःच घ्यायचे असतील आणि दुसऱ्यांनी तुझ्यावर कुठले निर्णय लादणं तुला चालणार नसेल तर तुला लवकरात लवकर स्वतःचं घर, स्वतःची गाडी आणि बँकेमध्ये किमान दहा लाख रुपये असणं मॅन्डेटरी आहे. तेव्हाच तू स्वतःचे निर्णय स्वतःच्या आयुष्यातले स्वतः घेऊ शकशील, नाही तर दुसऱ्यांचं ऐकायला लागेल आयुष्यभर. आणि ते इतकं डोक्यात फिट बसलं माझ्या, येस मला नको आहे आई वडिलांनी कुठल्याही गोष्टीला फोर्स केलेला किंवा आता पैसे कमवायचंय, जगायचंय, ब्रेड अँड बटरसाठी आपल्याला काहीतरी करावं लागतंय, हे मला नकोय.
ओके. हम्म.
त्यामुळे मी ठरवलं तेव्हाच की येस, फायनान्शियल इंडिपेंडन्सी अटमोस्ट आहे, ते एक आधी अचीव्ह केलं पाहिजे.